कपडे वाळत घालताना घट्ट पिळून व्यवस्थित पसरवून वाळत घालावी, म्हणजे कपडे लवकर वाळतात. कपडे जास्त मळालेले असतील तर गरम पाण्यामध्ये डिटर्जंट पावडर टाकून कपडे दहा ते पंधरा मिनटं भिजत घालावी, म्हणजे कपडे धुताना पटकन स्वच्छ होतात आणि आपला कामाचा वेळही वाचतो. हीच कपडे तुम्ही गरम पाण्यात भिजवलेली कपडे पुन्हा तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा लावू शकता, म्हणजे वॉशिंग मशीनवर कमी वेळामध्ये वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवून होतात. फरशी पुसताना आठवड्यातून एकदा पाण्यात मीठ टाकून फरशी पुसावी, म्हणजे घरातील निगेटिव्हिटी आणि नकारात्मकता जाऊन पॉझिटिव्ह वातावरण तयार होते आणि प्रसन्न वाटते. फरशी पुसण्यासाठी तुम्ही आठवड्यातला एक दिवस निश्चित निश्चिंत करू शकता. शक्यतो शनिवार ठरवला तर उत्तम. फरशी पुसण्या अगोदर ती स्वच्छ झाडून घ्यावी, म्हणजे फरशी पुसताना केस कचरा मध्ये मध्ये येत नाही आणि फरशी पुसायला कमी वेळ लागतो आणि झटपट फरशी पुसून होते. कामाचा उरकही चांगला पटापट होतो. भांडी घासताना भांड्यांना कधीकधी खूप तेलकटपणा किंवा एखाद्या भाजीचा अतिशय उग्र वासही शिल्लक राहतो. अशा वेळेस सर्व भांडी घासण्या अगोदर कोमट पाण्यात विसळून काढावी, म्हणजे भांड्यांचा तेलकटपणा आणि उग्र वास निघून जातो. आणि मग भांडी डिटर्जंटने घासावी, म्हणजे पटकन भांडी स्वच्छ होतात आणि उग्रवाससुद्धा निघून जातो. प्रत्येक भांडं हे डिटर्जंट लावून घासलंच पाहिजे, धुतलंच पाहिजे असं काही नाही, कारण शेवटी डिटर्जंट हे सुद्धा एक प्रकारचं केमिकलच असतं की नाही. स्वयंपाक करताना जर भांडी जास्त तेलकट झालेली नसतील, जास्त खरकटी झालेली नसतील तर हातासरशी ते भांडं लगेच धुवून टाकावं. असं केल्यामुळे होतं काय की भांडी घासायला कमी साठतात आणि आपला भांडी घासण्याचा वेळही वाचतो आणि आपसुकच कामही पटापट उरकते. लोखंडाचा तवा अधूनमधून लिंबाने घासावा, म्हणजे त्यावर चढलेला काळा राप निघून जाऊन तवा छान चकचकीत निघतो. किचनच्या बेसिनमध्ये अधूनमधून काम आटोपल्यावर कडकडीत गरम पाणी ओतावे. अशी सवय लावल्यास बेसिनचा पाईप स्वच्छ राहतो आणि पाणी तुंबण्याची वेळ येत नाही.
पोळ्या लाटताना लागणारं सुक्कं पीठ हे नेहमी एका वेगळ्या डब्यात काढून ठेवावं, कारण सतत ओल्या पिठाचा हात लागून मोठ्या डब्यातील पीठ लवकर जाळी पकडून खराब होऊ शकण्याची दाट शक्यता असते. म्हणून पोळ्यांना लावण्याचे पीठ हे दुसऱ्या छोट्या डब्यात सेपरेटच ठेवावे. पोळ्या मऊ होण्यासाठी कणिक भिजवताना त्यामध्ये थोडे चिमूटभर मीठ, एक चमचा तेल आणि दोन चमचे दही घालावे. मग कणिक भिजवून दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवावी. दहा मिनिटांनंतर पोळ्या करण्यास घ्याव्या, म्हणजे पोळ्या मऊ आणि लुसलुशीत होतात. पोळ्यांना चांगला पदरही सुटतो. जर तुम्ही गॅस शेगडी तुमची स्टीलची असेल तर स्वयंपाक झाल्याबरोबर गरम गरमच शेगडी पुसली तर अगदी पटकन शेगडी स्वच्छ होते. अशी गरम गरम शेगडी पुसली की साबण न लावताही तिचा तेलकटपणा जाऊन स्टील शेगडीचे स्टील चांगले चमकते. रात्री झोपताना किचन ओटा स्वच्छ करून ठेवला तर झुरळं आणि पाली होत नाहीत आणि सकाळी उठल्याबरोबर स्वयंपाकघरात गेल्याबरोबर स्वच्छ आणि प्रसन्न आनंदी वाटतं. आठवड्याभरासाठी वापरात लागणारं साहित्य तेल, मीठ, साखर, तूप इत्यादी इत्यादी साहित्य हाताजवळ येईल असं छोट्या डब्यामध्ये ठेवावं, म्हणजे वारंवार मोठ्या डब्यात हात घालून ते साहित्य खरकटं होत नाही आणि खराबही होत नाही. साठवणीतल्या काही कडधान्यांना कीड लागण्याची दाट शक्यता असते. अशा कडधान्यांमध्ये वर्तमान पेपरचे छोटे छोटे तुकडे करून घालावे, म्हणजे त्या कडधान्यांना किडामुंगीपासून संरक्षण मिळते. दोन तीन प्रकारच्या चटण्या बनवून ठेवाव्यात, म्हणजे एखाद्या दिवशी भाजी चवदार झाली नसेल किंवा भाजी अचानक कमी पडत असेल किंवा जोडीला दुसरी भाजी बनवायला वेळ मिळाला नाही तर चटण्या उपयोगी येतात. म्हणून स्वयंपाकघरामध्ये नेहमी दोन ते तीन प्रकारच्या चटण्या असाव्यात. झटपट वरण करण्यासाठी डाळीचे प्रीमिक्स बनवून ठेवावं. कधीकधी अचानक वाटतं की वरण करायला हवं होतं किंवा वरण बनवायला वेळही नसतो, अशावेळी डाळीचे प्रीमिक्स उपयोगी पडते. वरणही झटपट होते, शिवाय गॅसची बचत होते, शिवाय वेळ वाचतो आणि भांडीसुद्धा कमी खरकटी होतात. म्हणून प्रत्येक गृहिणीला डाळीचं प्रीमिक्स कसं बनवायचं ही रेसिपी माहिती असावी. उकडलेला बटाटा स्मॅश करण्यासाठी नेहमी किसणीचा वापर करावा, म्हणजे झटपट स्मॅश होतो आणि कुठे गुठळ्या राहत नाही, यातही आपला वेळ वाचतो. असा बटाटा पराठा करण्यासाठी उत्तम.
आठवड्याभरासाठी लागणारा लसूण निवडून सोलून एका प्लास्टिकच्या बंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. हा लसूण फ्रीजमध्ये दहा दिवस टिकतो. असे केल्याने आपला वेळ वाचतो आणि कामाचा उरकही पटापट होतो. फळं खाल्ल्यावर लगेच पाणी पिऊ नये, कारण की त्यामुळे सर्दी होण्याची शक्यता असते किंवा ॲसिडिटीसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे फळं खाल्ल्यावर पाणी पिऊ नये. एकतर फळं खाण्याच्या आधी काही मिनटं पाणी प्यावं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.